मिळतात, हेअर एक्सटेन्शन्स मिळतात आणि याचबरोबर तुम्हाला जर हवं असेल तर इथे पर्सेस सुद्धा अवेलेबल आहेत ज्या तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आपण त्यांच्याकडचे वाणाचे सगळे प्रकार बघूयात. काय काय तुमच्याकडे आज मला सांगा. स्टार्टिंग प्राइस काय आहे?
हे स्टार्टिंग प्राईस हे बघा, हे चाळीसपासून ते जास्त लॉटमध्ये घेतला ते तर त्यांनी जास्त घेतलं पन्नास साठ पीस तर त्यांना ते पंचवीस रुपयामध्ये पडून जाईल.
हम्म. हा, पंचवीस रुपयाचा पर्स आहे.
हे बघा, हे पंचवीसने पडतील त्यांना.
सो तुम्हाला जर अशा काही वाण म्हणून द्यायच्या असतील ना पर्सेस, तर या सगळ्या वाण म्हणून देण्यासाठी पर्सेस अवेलेबल आहेत. आपण बघू शकतो या सुंदर पर्सेस तुम्हाला पंचवीस रुपयाला मिळणार आहेत जर तुम्ही डझनभर घेतलात किंवा त्याच्या जास्त घेतलात तर. सो तुम्हाला चाळीसमध्ये पडणार आहे जर तुम्ही एक घेतली तर. पण जर तुम्ही वाण म्हणून घेतायत, जास्त क्वांटिटीमध्ये घेतायत तर तुम्हाला एक पीस पंचवीस रुपयाला पडणार आहे ना.
ह्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी वगैरे आहे ना, म्हणून चालू
येस, सो हे पंचवीस रुपयाला तुम्हाला पडणार आहे. याचबरोबर हा बटवा आपण बघूयात, छोटा कानातले ठेवायचा आपण डब्बा बघूयात. ह्याचा काय प्राइस आहे?
कानातले वगैरे. हे असं ऐंशी रुपयाला एक आहे, हे मी पन्नासला लॉटच्या हिशोबाने देतो, जास्त वगैरे घेतलं.
पन्नास रुपयाला. तुम्ही जास्त घेतलात तर तुम्हाला पन्नास रुपयामध्ये पडणार आहे. एक एकाची किंमत पन्नास रुपये पडणार आहे. आता जर तुम्ही हा एक बटवा घेतला तर तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळणार आहे आणि जर तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतलात तर एकशे ऐंशीला मिळणार आहे. पण वाण म्हणून तुम्ही हे देऊ शकता. खूप सुंदर असा हा बटवा आहे, मला खूप आवडलेला आहे. यामध्ये कलर ऑप्शन किती आहे तुमच्याकडे?
हो, गोल्डन कलर आहे, येलो कलर आहे, मरून कलर आहे, परत जांभळा कलर येतो,
हम्म.
पिंक कलर येतो,
पाच, असे पाच कलर तुम्हाला मिळणार आहेत.
ब्लॅक कलर पण येतो त्याच्यामध्ये.
पाच सहा कलर तुम्हाला आरामात मिळणार आहे. याचबरोबर असे सुद्धा बटवे आहेत. याच्यामध्ये किती कलर ऑप्शन आणि काय प्राइस आहे याची?
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर आहेत असे. हे हे जे दिसतात ना तुम्हाला तसेच सेम कलर येणार ह्याच्यामध्ये येणार.
हे सगळे कलर, ओके. सो भरपूर कलर ऑप्शन आहेत आणि जर क्वांटिटीमध्ये घेतलं तर कितीला?
हे बघा, हे एक शंभर रुपयाला विकतो, तर क्वांटिटीमध्ये घेतलं तर साठमध्ये पडून जाईल समजा.
साठ रुपयाला तुम्हाला मिळणार हा सुंदर बटवा. तुम्ही हा वाण म्हणून देऊ शकता. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर आहेत आणि सगळ्यात सुंदर म्हणजे ही पिशवी आहे. ही कितीला आहे?
ही पिशवी बघा, ही पन्नास रुपयाला लास्ट पडेल, म्हणजे तसं साठ रुपयाला विकतो, पन्नास चाळीस रुपयाला, चाळीस रुपये समजा वाननी पडेल.
हा, वाट वाण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला चाळीस रुपयात पडणार आहे ही. एवढी सुंदर बॅग आणि त्याला खूप सुंदर असे कप्पे दिलेले आहेत.
हे बघा,
मागे पण एक चैन आहे, इथे पुढे पण एक चैन आहे. आपण मागे पण एक चैन बघूया. आणि छान अशी ही बॅग तुम्हाला चाळीस रुपयाला पडणार आहे. तर आता आपण ही बॅग बघूया, याची काय प्राइस आहे?
ही ऐंशी रुपयाला एक आहे, ही मी पन्नासला लास्ट विकतो.
पन्नास रुपये.
हां, हे वाहनाच्या हिशोबाने.
आणि याचबरोबर ह्याच्या याच्यात कलर ऑप्शन सुद्धा खूप आहेत.
हो, ह्याच्यामध्ये कलर आहेत, हे सगळे हेच आहेत, म्हणजे साठवाले आहेत.
हा पण एक बटवा
हे बघा, हे नाही लॉटमध्ये घेतले तर चाळीसने पडतील त्यांना.
लॉट मध्ये घेतलं तर साठ मध्ये चाळीस रुपयाला पडतात. सो हे सगळे ऑप्शन तुम्हाला आहेत.
हे बघा,
याचबरोबर हे मोबाईल कव्हर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे पन्नासला आणि हम्म पन्नासला मिळतं.
हे मोबाईल कवर पन्नासला पडेल लास्ट. असं ऐंशी रुपयाला एक आहे, ते पन्नासला पडेल.
आणि हे बटवे किती सुंदर आहेत आपण बघू शकतो, खूप सुंदर आहे. आणि ह्याचे काय प्राइस आहे म्हणालात?
हे साठ रुपये आहे, चाळीसला पडेल वाहनच्या हिशोबाने.
चाळीस रुपये. वाणच्या हिशोबाने जर तुम्ही घेतलात तर तुम्हाला चाळीसला पडणार आहे. याचबरोबर यांच्याकडे ना हेअर एक्सेसरीज सुद्धा आहे आणि जी महिलांना प्रचंड आवडते. सो वाण म्हणजे हेच असतं की महिलांच्या उपयोगी वस्तू आपण त्यांना देत असतो वाणात. सो आपण त्यांना ह्या सगळ्या गोष्टी उपयोगात ऑफकोर्स येतील, तर तुम्ही या सगळ्या सुद्धा गोष्टी त्यांना वाणात देऊ शकतात. आता मी तुम्हाला हेअर एक्सेसरीज दाखवते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वाणात देऊ शकतात. खूप सुंदर ऑप्शन आहे ऍक्च्युली हा.
वाणात देण्यासाठी काहीतरी युनिक आहे. आपण बघूया त्यांच्याकडे काय काय प्रकारच्या हेअर एक्सेसरीज आहेत. काय काय तुमच्याकडे मला दाखवा ह्याच्यामध्ये.
हे बघा, हे सगळे शंभरवाले आहेत. असं सिंगलमध्ये शंभरला विकतो आम्ही. जर तुम्ही वाणाच्या हिशोबाने घेतला तर तुम्हाला ऐंशीनी पडेल मॅडम.
एक
हो, ऐंशी रुपयांनी एक पडेल.
सो हे सगळे तुम्हाला किती सुंदर आहे. पण ह्याची काय प्राइस आहे मण्यांची?
शंभर रुपये आहे ते.
सगळे शंभर रुपये आहेत.
हां हां असेच असे तुम्ही दुसरीकडे घ्यायला गेले तर दोनशे आणि दीडशे दोनशे आणि दीडशे रुपये प्राईज आहे.
हे सगळे शंभर रुपयाला पडणार आहेत.
तर आपल्याकडे शंभर रुपयामध्ये असा सिंगल विकला जातो.
हम्म. याची काय प्राइस आहे?
हे सगळे शंभरवालेच आहेत, कोणतेही घ्या.
हम्म. एक हे दाखवा. वाव, हे किती सुंदर आहे.
हा हा दीडशेला एक आहे.
दीडशेला तुम्हाला मिळणार आहे. आणि हे वाणात घेतला तरच ना?
वाहनात घेतला तर ते त्यांना मिळून जाईल एकशे वीसला, वन ट्वेंटीला.
ओके. आणि हे दाखवा, हे कितीला आहे?
हे ऐंशीला एक आहे.
हे तुम्हाला ऐंशीला मिळणार आहे.
हे दोन पॅटर्न आहे त्याच्यामध्ये.
वाव, याच्यामध्ये अजून सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्या सगळ्या बघूया. आणि हे एक दाखवा बटरफ्लाय.
हे बघा, हे दोन आहे त्याच्यामध्ये.
ओके, त्याच्या खाली एक बटरफ्लाय दिसलं मला.
हे
हे हे एक दाखवा.
हा मोर हे
आणि खाली पण एक छोट्या छोट्या ब्लॅक मध्ये, हा हे आपण हे पण बघू शकतो. हे काय आहे पूर्ण एक वेग छोटे छोटे बटरफ्लाय.
हे एक एक स्टोन असे असे वेणीला वगैरे वेणीला वगैरे चिपकून.
हा, वेणीला वगैरे लावण्यासाठी तुम्हाला हे छोटे छोटे बटरफ्लाय आहेत. हे पूर्ण पॅकेट कितीला मिळतं?
हा पूर्ण पॅकेट दीडशे रुपयाचा आहे, तर ते जास्त वगैरे घेतलं तर एकशे वीसनी पडून जातो.
एकशे वीस ला मिळणार आहे का? आणि हे कितीला?
हे शंभर रुपये, हे हंड्रेडवाले आहेत.
शंभर रुपये. हे सगळं तुम्हाला शंभर रुपये आणि दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये मिळणार आहे. हेअर हेअर एक्सेसरीज तुम्ही हे सगळ्या एक्सेसरीज वाण म्हणून नक्कीच देऊ शकता, ज्या महिलांना खूप आवडतात. याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण ऑप्शन बघूयात किती सुंदर सुंदर आहेत. आपण हा गोल्डन बघूयात, पिस्ता कलर आहे. आणि तुमच्याकडे काही वेगळे वेगळे ऑप्शन्स असतील तर तुम्ही मला दाखवू शकता.
हे
सगळे वेगळे वेगळे ऑप्शन ते मला दाखवतात. हे सगळे वेगळे वेगळे ऑप्शन आहेत, किती सुंदर आहेत. आणि हे सगळं तुम्हाला ऐंशी शंभरच्या घरात मिळणार आहे. ऐंशी आणि शंभरच्या घरात मिळणार. किती सुंदर आहेत. म्हणजे काही असेही आहेत ना की ज्याच्यामध्ये फुलं खरी वाटतायत. सुंदर आहे. वाव. आपण हा एक बघूया गुलाबाचं, किती सुंदर, हे किती सुंदर आहे.
सौ रुपये का सौ,
ह्याची काय प्राइस आहे?
शंभर रुपये सेम.
शंभर रुपये. आपण हे सगळं शंभर रुपयाला मिळतात. आणि जर आपण हा हेअर क्लिपचा डब्बा घेतला अख्खा तर कितीला मिळतो?
हे तीसला एक आहे, पन्नासला दोन आहे. तर ते पूर्ण डबा घेतला तर एक डझन येतं त्याच्यामध्ये, दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस रुपयाला तुम्हाला हा अख्खा डब्बा मिळणार आहे.
बारा पीस येतं त्याच्यामध्ये,
हे बघा, ह्याच्यामध्ये बारा पीस आहेत आणि हे सगळे तुम्ही हेअरला सुंदर असं डिझाईन करू शकता. हेअरला ते सुंदर लुक देतात. खूप वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे. आपण इथे जर एक कॅमेरा फिरवून दाखवते तुम्हाला मी, किती सुंदर सुंदर प्रकारचे आहेत. आणि हे सगळ्याची किंमत सेम आहे.
Same same.
काय प्राइस आहे सगळ्याची?
हे तीसला एक आहे, पन्नासला दोन,
तीसला एक मिळणार आहे, पन्नासला जोडी. आणि जर पूर्ण लॉटमध्ये घेतला तर एक डब्बा दोनशे चाळीस रुपयाला तुम्हाला पडतो.
दोनशे चाळीस रुपये.
हे पण खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
हे वीसला एक, पन्नासला तीन आहे.
पन्नासला तीन. हे वीसला एक आणि पन्नासला तुम्हाला तीन मिळणार आहेत. हे आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. आता जर तुम्हाला खरोखर गजरे असा लुक देणारे हवे असतील, पण जर कागदाचे असतील तर तुम्हाला ते पण ऑप्शन इथे मिळणार आहेत. हा गजरा खोटा आहे मोगऱ्याचा, पण तो किती खरा खरा लुक देतो आपण बघू शकतो. काय प्राइस आहे याची?
हे पन्नासला एक आहे. ते हां,
पन्नासला एक आहे.
वाव. आणि ह्यामध्ये छोटी साईज सुद्धा अवेलेबल आहे. आणि हा छोटा पन्नास.
हे पण पन्नासच आहे, हे सेम आहे ते.
ओके. असे तुम्हाला गोल्डन गुलाब वगैरे हवे असतील किंवा असं कॉम्बिनेशन मध्ये काही हवं असेल तर ते सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. खूप सुंदर व्हरायटी आहे तुमच्याकडे. आणि याचबरोबर असं रोज आणि काय आहे
हे जिप्सी,
जिप्सी, रोज आणि जिप्सीचं जर कॉम्बिनेशन हवं असेल तर तुम्हाला असं सुद्धा मिळणार आहे. खूप सुंदर व्हरायटीचे गजरे आहेत तुमच्याकडे.
हे सगळे पन्नासवाले आहेत. हे कोणते म्हणजे पन्नास रुपये.
पन्नास वाले. हम्म.
तर लॉट मी घेतलं तरी कमी करून देऊ.
आणि असे सुद्धा गुलाब तुम त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. याची काय प्राइस आहे?
हे पन्नासला एक आहे हे पण.
पन्नासला आहे का?
हो,
असं एक गुलाब तुम्हाला हवं असेल तर ते पन्नासला एक आहे.
ह्याच्यामध्ये कलर पण आहेत.
आणि याची काय प्राइस आहे?
पन्नास रुपये, बारा पीसेस आहे त्याच्यामध्ये.
बारा पीसचं पॅकेट पन्नास रुपये.
हो,
हे सुद्धा तुम्ही वाणात देऊ शकता, खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर आंबाडे जर रेडीमेड आंबाडे हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत.
क्लिप क्लिप्सवाले पाडे पाहिजे तर क्लिप.
हे सगळे रेडी असे क्लिप्सवाले आंबाडे सुद्धा आहेत रेडीमेड, हे तुम्ही देऊ शकता वाणात. सो खूप सुंदर काहीतरी युनिक तुम्हाला हवं असेल आणि छान हवं असेल, जे टिकाऊ आणि महिलांना जे आवडतं ते जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. वाव. आणि ह्याची काय प्राइस आहे सगळ्याची?
ही एकशे वीसला आहे, हे शंभरला आहे.
आणि हे शंभरला आहेत आणि हे एकशे वीसला.
हे असे दीड एकशे वीस रुपये ह्याचे आहेत, हे दीडशे रुपये ह्याचे आहेत. ते जे आहे ते रिजनेबल भाव.
ओके. सो हे सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे स्वस्त मस्त रेंजमध्ये.
हे बघा, हे पाहिजे,
ह्या हा पण ऑप्शन आहे, हा पण देऊ शकता तुम्ही. याची काय प्राइस आहे?
हे एकशे ऐंशीला आहे, दीडशेला येणार.
एकशे ऐंशी. हे वेणीसाठी आहे ना, वेणीला गुंडाळायचं.
असं असं पूर्ण राऊंड करतात वगैरे.
हो. तर हे याचबरोबर इथे आपण बघितलं ना तर गुलाबाची फुलं सुद्धा आहेत जी अगदी खरोखर वाटतायत. जर तुम्हाला असं गुलाबाचं फुल हवं असेल, जे जेणेकरून जे गजरा आणि गुलाबाचं फुल पानासहित हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. हे तुम्ही जर आंबाड्याच्या वर असं लावलं ना तर अगदी खरोखरचं गुलाब वाटतं. याचबरोबर इथे सुद्धा काही गुलाब आहेत जी खरोखर अशी वाटतात की ती खरोखर आहेत. हे बघा, हे गुलाबाचं फुल आहे, ते साईज पण छोट्या छोट्या आहेत. याची काय प्राइस आहे?
हे तीसला एक आहे, हे वीसला एक आहे, पन्नासला तीन आहे, हे पन्नासला दोन आहे.
वाव. म्हणजे हे तुम्ही वाणात सुद्धा देऊ शकता मंडळी. काहीतरी युनिक आणि काहीतरी वेगळं तुम्हाला द्यायचं असेल ह्या वर्षी तर तुम्ही हे सगळे ऑप्शन निवडू शकता.
हे पण पन्नास, हे पन्नासला एक आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये कलर आहे, छान आहे.
याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत. वाव, सगळं तुम्ही देऊ शकता वाणात. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. खूप अप्रतिम व्हरायटी आणि क्वांटिटी क्वालिटी आहे तुमच्याकडची. सो हे सगळं तुम्हाला या दुकानात मिळणार आहे. हे हा हा आहे का?
हे न्यू लुक आहे पण ह्या टायमात, ह्या टायमाचा न्यू लुक आहे, ह्या वर्षी नवीन आला.
ओके, हो, हे दाखवलं आम्ही. हे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सो हे सगळं स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला या छोट्याशा स्टॉलवर मिळणार आहे. इथे तुम्हाला व्हिजिट करा तुम्ही आणि इकडे तुम्ही नक्की खरेदी करा, कारण की इकडचे युनिक आयडियाज जे आहेत ते तुम्ही वाण म्हणून यावर्षी यूज करू शकता. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.